नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तराखंडमधील बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे उघडले. पुढील 6 महिने दर्शनासाठी मंदिर खुलं राहील. राष्ट्रपतींनी घेतलं दर्शन. वाढत्या थकीत कर्जाच्या वसुलीसाठी रिझर्व्ह बँकेला अनेक महत्वाचे अधिकार, बँकिंग उद्योगाला दिलासा. मुंबई मेट्रो 3च्या मार्गातल्या वृक्षतोडीची बंदी मुंबई उच्च न्यायालयानं उठवली. बहुजन हिताय बहुजन सुखाय या उक्तीनुसार समाज प्रबोधन करणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांची आज पुण्यतिथी. जनतेच्या या खऱ्या राजाला शतशः अभिवादन. आणि आशियाई बॉक्सिंग स्पर्धेत भारतीय खेळाडू शिवा थापा आणि सुमित संगवान अंतिम फेरीत दाखल. आणि आता सविस्तर वृत्त. आज पहाटे 4:30 वाजता उत्तराखंडमधील बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे मंत्रोच्चारानं उघडण्यात आले. आता 6 महिने मंदिर भाविकांसाठी खुलं राहणार आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आज बद्रीनाथचं दर्शन घेतलं. बद्रीनाथ धामचे दरवाजे उघडल्यानंतर चारधाम यात्रा उत्साहात सुरू झाली. बद्रीनाथमध्ये आज द्वारपूजा झाल्यानंतर कुबेरासह बद्रीनाथाची मूर्ती मंदिरात ठेवण्यात आली. भाविकांच्या सुविधेसाठी प्रशासनानं उपाययोजना केल्या आहेत. या मंदिराचं द्वार उघडल्यानंतर पहिल्याच दिवशी दर्शन घेणारे मुखर्जी हे पहिले राष्ट्रपती आहेत. तर आतापर्यंत 5 राष्ट्रपती या मंदिरात दर्शनाला आले होते. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी काल बँकिंग क्षेत्रात कायदा सुधारणा अध्यादेशावर मंजुरी दिल्यानंतर बँकांमधल्या सातत्यानं वाढत चाललेल्या थकीत कर्ज समस्येचा निपटारा करण्याच्या हेतूनं रिझर्व्ह बँकेला जास्त अधिकार मिळणार आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये देशभरातल्या बँकांमधला थकीत कर्जाचा डोंगर वाढत चालला असून गेल्या वर्षी डिसेंबर अखेरपर्यंत त्यानं 6 लाख कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला होता. देशाच्या अर्थव्यवस्थेच्या वाढीसाठी बँकांची स्थिती मजबूत असणं गरजेचं आहे, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी नवी दिल्लीतल्या प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. थकीत कर्ज वसूल व्हावीत यासाठी केंद्र सरकारनं यापूर्वीही काही निर्णय घेतले आहेत. हा अध्यादेश याचाच पुढचा भाग आहे. या अध्यादेशामुळे रिझर्व्ह बँकेच्या अधिकारांमध्ये वाढ झाली आहे.
दक्षिण काश्मीरमध्ये लष्कराने दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये सुरू केलेली मोहीम काल पूर्ण झाली. या मोहिमेसाठी लष्करानं 20 गावांची नाकाबंदी करून शोधमोहीम राबवली. लष्कराची ही मोहीम पूर्ण झाल्यानंतर जम्मू काश्मीरचे राज्यपाल NN Vora यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन त्यांना राज्यातील सद्यस्थितीची माहिती दिली. काश्मीरमध्ये बेकायदा प्रसारित होणाऱ्या सौदी आणि पाकिस्तानी वाहिन्यांच्या विरोधात माहिती आणि प्रसारण मंत्रालय कारवाई करणार आहे. राज्यात बेकायदा वाहिन्या दाखवलेल्या केबल ऑपरेटरवर मंत्रालयाकडून कठोर कारवाई होणार आहे. राज्यातील जनजीवन पूर्वपदावर येण्यासाठी राज्य सरकार मूलभूत सुविधा पुरवण्याकडे लक्ष केंद्रित करत असल्याचं वोरा यांनी पंतप्रधानांना सांगितलं. केंद्र सरकारच्या विविध मंत्रालयात कार्यरत असणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना लैंगिक छळाबाबतच्या तक्रारी ऑनलाईन दाखल करण्यासाठी पोर्टल सुरू करण्यात येणार आहे. विविध मंत्रालयं आणि विभागाच्या आंतरसमितीच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत महिला आणि बाल विकास मंत्री मनेका गांधी यांनी ही माहिती दिली. हे पोर्टल मंत्रालयाच्या वेबसाईटला जोडण्यात येणार आहे. आलेल्या तक्रारी संबंधित मंत्रालयाकडे कार्यवाहीसाठी पाठवण्यात येतील असं त्यांनी सांगितलं. अशा प्रकरणांकडे गांभीर्यानं लक्ष देण्याच्या सूचनाही गांधी यांनी यावेळी केल्या. राष्ट्रीय आरोग्य धोरणामध्ये रोग प्रतिबंधात्मक उपाययोजनेवर भर दिल्यानं निरोगी आणि सुदृढ भारताचं स्वप्न साकार होऊ शकेल असा विश्वास केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री JP Nadda यांनी काल व्यक्त केला. कुटुंब कल्याण प्रशिक्षण आणि संशोधन केंद्राच्या हिरक महोत्सवी कार्यक्रमात ते मुंबईत बोलत होते. पनवेल इथं केंद्राच्या नवीन इमारतीच्या बांधकामासाठी 20 कोटीचा निधी मंजूर केल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नवभारत संकल्पनेमध्ये आरोग्य क्षेत्राला विशेष प्राधान्य दिलं आहे असंही नड्डा म्हणाले. येत्या 3 वर्षांमध्ये LPG उत्पादन आणि वितरण जाळ्याचा विस्तार करण्यासाठी सुमारे 30,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचा केंद्र सरकारचा मानस आहे. पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी काल नवी दिल्लीत बातमीदारांशी बोलताना ही माहिती दिली. LPG गॅससाठी नव्या वाहिन्या टाकणं, प्रकल्प उभारणं, आयात वाढवणं यासाठी ही गुंतवणूक करण्यात येणार असल्याचं ते म्हणाले. दारिद्र्य रेषेखालच्या महिलांना स्वयंपाकाची गॅस जोडणी मोफत द्यायच्या प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेला 1 वर्ष पूर्ण झालं असून या योजनेच्या यशस्वीतेबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये देशात 3 कोटी 45 लाख एवढ्या विक्रमी संख्येनं गॅस जोडणी देण्यात आली असून यात 2 कोटी 20 लाख जोडणी दारिद्र्य रेषेखालच्या महिलांना मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. यामुळे लाकूडतोड कमी होईल, प्रदूषणाची पातळी कमी होईल, तसंच आरोग्यमानात वाढ होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
फ्रान्समध्ये उद्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याचं मतदान होणार आहे. मात्र त्यापूर्वी राष्ट्रपतीपदाचे उमेदवार इमॅन्युएल मॅक्रो यांनी आपली प्रचाराची यंत्रणा हॅक झाल्याचा आरोप केला आहे. या कृत्याचा त्यांनी तीव्र शब्दात निषेध केला आहे. प्रचार यंत्रणेतल्या महत्वाच्या बाबी सार्वजनिक झाल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्या या आरोपामुळे फ्रान्समधील निवडणुकांची चर्चा वाढली आहे. राज्यात विजेच्या मागणीमध्ये झालेली मोठी वाढ आणि वीज उपलब्धतेत झालेली घट यामुळे महावितरणनं राज्यात तात्पुरतं भारनियमन केलं आहे. मात्र वीज उपलब्धता वाढवण्यासाठी प्रयत्न चालू आहेत असं महावितरणनं कळवलं आहे. महानिर्मिती आणि अदानी यांच्याकडून सुमारे 700 मेगावॅट इतकी अतिरिक्त वीज उपलब्ध झाली आहे. राज्यात मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा 2000 मेगावॅट विजेची मागणी वाढली आहे. मागणी आणि उपलब्धता यांचा मेळ घालून भारनियमन पूर्णपणे बंद करण्याचा प्रयत्न असल्याचंही महावितरणनं कळवलं आहे. सहकारी साखर संस्थांच्या सहनिर्मिती युनिटमध्ये तयार झालेली महागडी वीज विकत घेण्याचा राज्य सरकारचा सध्या तरी कोणताही प्रस्ताव नाही. यामुळे राज्यातली भारनियमनाची स्थिती अशीच कायम राहील अशी भीती नागरिकांकडून व्यक्त होत आहे. मुंबई मेट्रो 3 प्रकल्पासाठी घातलेली वृक्षतोडीवरची बंदी मुंबई उच्च न्यायालयानं उठवली आहे. विकास कामं आणि पर्यावरण संरक्षण यांच्यात समतोल साधला जाण्याची गरज आहे. मेट्रो प्रकल्प मुंबईतल्या नागरिकांच्या हितासाठी आहे असं मत मुख्य न्यायाधीश मंजुला चेलूर आणि न्यायाधीश GS Kulkarni यांच्या पीठानं व्यक्त केलं आहे. मेट्रोसाठी कापल्या जाणाऱ्या प्रत्येक झाडाच्या ठिकाणी एका झाडाची लागवड मेट्रो सेवा अस्तित्वात आल्यानंतर केली जाईल असं आश्वासन मेट्रो रेल कॉर्पोरेशननं दिलं आहे. हे आश्वासन पूर्ण होतं आहे का यावर लक्ष ठेवण्यासाठी राज्य विधी सेवा सचिव आणि उच्च न्यायालयाचे उपनिबंधक यांची नियुक्ती न्यायालयानं केली आहे. यामुळे कुलाबा वांद्रे सिप्झ मार्गासाठी 5000हून अधिक झाडं तोडण्याचा रेल कॉर्पोरेशनचा मार्ग आता मोकळा झाला आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांची काळजी असेल तर शिवसेनेनं अगोदर सरकारमधून बाहेर पडावं आणि नंतर शिवसंपर्क अभियान सुरू करावं असं आवाहन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केलं. मुंबई टिळक भवन इथं पत्रकारांशी ते बोलत होते. शिवसेना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना हे दोन्ही पक्ष सत्तेत सहभागी आहेत. त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत, ते जमत नसेल तर सरकारमधून बाहेर पडावं अशी टीकाही चव्हाण यांनी केली. सत्तेत आल्यावर सातबारा कोरा करू असं आश्वासन उद्धव ठाकरे यांनी दिलं होतं. सत्तेत येऊन 2.5 वर्ष झाली तरीही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा का केला नाही याचं उत्तर ठाकरे यांनी द्यावं असं चव्हाण यावेळी म्हणाले. शासनाच्या सर्व विभागांनी अर्थसंकल्पामध्ये घोषित योजनांवर 15 ऑगस्ट 2017पर्यंत कार्यवाही पूर्ण करावी, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत मुख्य सचिवांना सूचना देण्यात येतील असं वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. सह्याद्री अतिथीगृहात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत ते बोलत होते. बैठकीला वित्त आणि नियोजन राज्यमंत्री दीपक केसरकर आणि सर्व संबंधित विभागाचे सचिव उपस्थित होते.
राज्याच्या सन 2017-18च्या अर्थसंकल्पामध्ये घोषित करण्यात आलेल्या विभागवार योजनांचा आढावा मुनगंटीवार यांनी घेतला. घोषित योजनांचं अचूक आणि परिपूर्ण नियोजन करून जिथं गरज आहे तिथं प्रस्ताव एक महिन्यात मंत्रिमंडळासमोर मान्यतेसाठी सादर करावेत आणि ज्या योजनांसाठी मंत्रिमंडळाच्या मान्यतेची गरज नाही तिथं संबंधित विभागानं योजनेच्या अंमलबजावणीच्या कामाला वेग द्यावा, असं ते म्हणाले. जागतिक आरोग्य संघटनेच्या माध्यमातून रुबेला मिजल अर्थात गोवर मुक्त महाराष्ट्र अभियान फेब्रुवारी 2018 पासून राबवण्यात येणार आहे. या अभियानाअंतर्गत 9 महिने ते 15 वर्षाच्या मुला-मुलींना लसीकरण करण्यात येणार आहे, अशी माहिती आरोग्यमंत्री डॉ. दीपक सावंत यांनी दिली. मंत्रालयात जागतिक आरोग्य संघटनेचे भारताचे प्रतिनिधी हँक बॅकेडम यांनी आरोग्यमंत्री डॉ. दीपक सावंत यांची भेट घेतली. यावेळी राज्याच्या आरोग्याच्या विविध बाबींविषयी चर्चा करण्यात आली. जागतिक आरोग्य संघटनेनं विविध आजारांवरील लसीकरण मोहिमेवर भर दिला आहे. त्याअंतर्गत पुढील वर्षांपासून महाराष्ट्रात गोवर आणि रुबेला प्रतिबंधक लसीकरण मोहीम हाती घेण्यात येणार असल्याचं बॅकेडम यांनी यावेळी सांगितलं. राज्यात पोलिओ लसीकरण मोहिमेवर विशेष लक्ष देण्यात आलं असून मालेगाव आणि भिवंडी शहरांमध्ये लसीकरणाची टक्केवारी वाढवण्यात यश आलं आहे. मात्र निमशहरी भागात लसीकरणाच्या दरम्यान अडचणी येत असल्याचं आरोग्यमंत्री म्हणाले. गडचिरोलीतल्या नक्षलवाद्यांचा मुकाबला करताना भूसुरुंगाच्या स्फोटात जखमी झालेल्या 18 पोलीस जवानांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरातल्या खासगी रुग्णालयात भेट घेतली. C-60 या नक्षलवाद विरोधी विशेष पथकातले हे जवान बुधवारी संध्याकाळी एका स्फोटात जखमी झाले होते. त्यात एक जवान हुतात्मा झाला होता. सामाजिक क्रांतीचे उद्गाते, बहुजन समाजाच्या हितासाठी लढणारे, जातीभेद, अस्पृश्यता निवारण, स्त्री सक्षमीकरण, प्राथमिक शिक्षण अशा समाज कल्याणाच्या क्षेत्रामध्ये बहुजन हिताय बहुजन सुखाय या उक्तीनुसार कार्य करणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांची आज पुण्यतिथी. या निमित्तानं जनतेच्या या छत्रपतींना विनम्र वंदन.
चक्रधर स्वामींपासून ते संत परंपरा, ज्योतिबा, बाबासाहेब, गाडगेबाबा, आगरकर, न्यायमूर्ती रानडे अशी समाज सुधारकांची थोर परंपरा महाराष्ट्राला लाभली आहे. यात राजर्षी शाहूंचं योगदान मोलाचं. राजसत्तेचा उपयोग समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक उद्धारासाठी करण्याचे दुर्मिळ गुण शाहूंमध्ये होते. कट्टरपंथीयांच्या जोखडात अडकलेल्या समाजाला त्यांनी सुधारणेचा वसा दिला. रांगड्या स्वभावाप्रमाणेच धडक निर्णय घेत क्रांतिकारक पावलं उचलली, जी आजही मार्गदर्शक ठरतायत. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी शाहूंनी ठोस उपाययोजना केल्या. अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा भरवण्याची पद्धत बंद केली. आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. पुनर्विवाहाचा कायदा करून विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता मिळवून दिली. मागासवर्गीयांना नोकरीत आरक्षण दिलं. याची यादी न संपणारी.
एकूणच त्यांचं व्यक्तिमत्व बहुआयामी. शिक्षण, क्रीडा, सांस्कृतिक नियोजन, आर्थिक, सामाजिक सहकार असं कुठलंच क्षेत्र त्यांच्या कर्तृत्वाविना राहिलं नव्हतं. 100 वर्षांपूर्वी आपल्या राजानं दाखवलेल्या मार्गावर आजही धड चालता येत नसेल तर आपल्या शिकण्याच्या क्षमतेवरच प्रश्नचिन्ह उभं ठाकतंय. आता तरी पुरोगामित्वाची बेगड खरवडून माणूसपणाचा जागर करायची गरज आहे. तीच ठरेल शाहूंना खरी आदरांजली.
वळूया अन्य बातम्यांकडे. भारताच्या शिवा थापा आणि बिगर मानांकित सुमित संगवान यांनी आशियाई बॉक्सिंग स्पर्धेमध्ये अंतिम फेरी गाठली असल्यामुळे किमान रौप्य पदक निश्चित केलं आहे. त्यांचा सहकारी विकास कृष्णनला मात्र कांस्य पदकावर समाधान मानावं लागेल. विकासला 75 किलो गटामध्ये अव्वल मानांकन देण्यात आलं आहे. मलेशियात इपोह इथं सुरू असलेल्या अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेमध्ये अखेरच्या साखळी सामन्यात भारताला मलेशियाकडून 0-1 पराभव पत्करावा लागला. या स्पर्धेच्या अंतिम फेरीतल्या प्रवेशासाठी भारताला या सामन्यात विजय मिळवणं आवश्यक होतं. मात्र या पराभवानं भारताची आशा फोल ठरली. अंतिम फेरी आता ऑस्ट्रेलिया आणि ब्रिटन यांच्या दरम्यान होईल, तर तिसऱ्या क्रमांकासाठी भारत आणि न्यूझीलंड यांच्यात लढत होणार. हवामान. राज्यातल्या विविध भागामध्ये काल पावसानं हजेरी लावली. पुण्यातल्या काही भागात जोरदार सरी कोसळल्या. भोर तालुक्यातही भरपूर पाऊस झाला. सांगली जिल्हा आणि परिसरातल्या विजांच्या कडकडाटासह पावसानं झोडपून काढलं. सातारा शहर आणि तालुक्यातील काही भागात काल दुपारी जोरदार सरी पडल्या. कोल्हापूर जिल्ह्यात राधानगरी भागात सलग 3 दिवस तर गारगोटी शहरामध्ये काल पाऊस पडला. राज्यात दुपारनंतर आकाश अंशतः ढगाळ राहिलं. संध्याकाळनंतर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. राज्यात दक्षिण कोकण, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तराखंडमधील बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे उघडले. पुढील 6 महिने दर्शनासाठी मंदिर खुलं राहील. राष्ट्रपतींनी घेतलं दर्शन. वाढत्या थकीत कर्जाच्या वसुलीसाठी रिझर्व्ह बँकेला अनेक महत्वाचे अधिकार, बँकिंग उद्योगाला दिलासा. मुंबई मेट्रो 3च्या मार्गातल्या वृक्षतोडीची बंदी मुंबई उच्च न्यायालयानं उठवली. बहुजन हिताय बहुजन सुखाय या उक्तीनुसार समाज प्रबोधन करणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांची आज पुण्यतिथी. जनतेच्या या खऱ्या राजाला शतशः अभिवादन. आणि आशियाई बॉक्सिंग स्पर्धेत भारतीय खेळाडू शिवा थापा आणि सुमित संगवान अंतिम फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.